Welcome to my new vlog. आजच्या व्लॉगची सुरुवात होती. आता वाजलेत बघा 2:15 आणि मी आता आलो आहे घरी. तर आजचा विषय असा आहे, काय करणार तू? हां, आजचा विषय असा आहे की तुम्हाला सांगतो मी, सकाळी जरा उठायला उशीर झाला आज आणि उठायला उशीर झाल्यामुळं सगळे कामं उशिरा झाले. शुभांगी पण उशिरा उठली. शुभांगीनं बघा कसं फरशी वगैरे जरा साफ केली, लय घाण झाली होती म्हणून. आणि 2-3 दिवस झालं आमच्या चॅनलवरती काय व्हिडिओ टाकला नाही. हे पाणी येणार आहे आज पियायचं, तर टाक्या वगैरे घासल्यात तिनं, त्याच्यामुळं जरा तिला उशीर झाला. स्वयंपाक वगैरे केला आहे. काय केलं बघूया चला. काय बनवलं का आज? शेंगाची भाजी. दूध ठेवलं एका याच्यावर, एका याच्यावर शेंगाची भाजी आहे. शेंगाची भाजी बनवली आणि तर भाकरी, ज्वारीच्या भाकरी. तुला लाईट नाही, लाईट कधी कधी गेली लाईट?
किती वेळ झाला लाईट नाही?
आता येणार कधी मग?
माहित नाही.
हां,
काय काम चालू आहे लाईटीचं?
ते येतं आहे खांब बसवा, खांब रवालेत हे खांब.
ड्रम द्या एकदा मला उचलून तेवढं.
कोणते?
खालचं.
कशाला?
इथं ठेवतो बरं.
कुठं होती?
त्याच्यावर.
कसं काय करणार?
पाणी काढायला याच्यातलं. इथं चिमीट आणून टाकणं लागतं जराशी, रेतीन चिमीट.
का होतं त्याने सिमेंट टाकलं इथं?
हे जर असं उचलून येते तर पाणी साचत नाही. इथं पाणी लई साचायला, नुसतं शेवाळायला.
नखपालिश कधी लावलं तर?
किती दिवस झाले की आहे पायाला.
काय गरज नाही ना पायाला नखपालिश लावायची. हाताला लावतात नखपालिश, पायाला थोडंच लावतात.
ते निघाणं झालंय ना लवकर आता.
निघते. ए दादू, ए दादू, सोड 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 सोड, ए सोड सोड. हे भरून ठेवलं का ग माठ?
हो.
थंड होते आता पाणी, है ना?
कुठलं आहे पाणी?
हा का? ओके, चला बरं लवकर जेवण करूया आणि जाऊया जेवायला, पण खूप उशीर झाला. गाईज, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असे छोटे छोटे व्हिडिओ टाकणार आहे आम्ही. आणि 2-3 दिवसानंतर आम्ही हे बघा आता, हे बघा असे धरले ना, तुम्हाला सांगतो मी व्हिडिओ कसा बनवायचा. हे बघा असं धरायचं हे. आता समजा आपल्या समोरचं शूट करायचं असलं ना, हे असं धरायचं मोबाईल आणि असा कॅमेरा फिरवायचा. आलं आपण आपल्याला जर आपण स्वतः शूट करायचं असेल तर, आणि जर मागचं दाखवायचं असेल तर तुम्हाला असं करायचं, म्हणजे आपला हात फिरवायचा. बाकी कशा टाईम घालू नको, मी समजून सांगायला व्हिडिओ कसा बनवायचा, व्हिडिओ कसा शूट करायचा.
टाइम घालू नका.
हे बघा आता हे पाठीमागची साईड झाली. आणि जर आता स्वतःला बघायचं असेल, तुम्हाला स्वतः दाखवायचं असेल समजा, तर कॅमेरा पॅक करायचा. ठीक आहे, म्हणजे एकाच माणसं आपण फक्त हात फिरवायचा आपला आणि मागचं पण दाखवायचं, समोरचं पण दाखवायचं. हे पहिलं मला पण कळत नव्हतं, नंतर नंतर मी शिकलो. हे बघा, तुम्ही बघत असाल आता तुमच्या समोर आहे. हे बघा, ओके, लक्ष ठेवा. व्हिडिओ बनवायचा असेल तुम्हाला, कुठे गेले असेल फिरायला तर.
मध्ये.
आणि पुन्हा या हातानं असं घेऊन टाकायचं खाली. ठीक आहे, चला शुभांगी आली जेवायला, आता वाढलं शुभांगीनं. आणि हो, आम्ही काय करणार माहिती आहे का? आज कोण, ए चुप रे, आडू नको आवाज.
तारी जिंदगी.
आज कोणता वार आहे? आज कोणता वार आहे का?
काय करायचं?
आज 15 तारीख आहे, गुरुवार आहे. शुक्रवार, शनिवार जमलं तर आपण शनिवार जायचं आहे कुठं? वॉटर पार्कला, औरंगाबाद वॉटर पार्क. आणि उन्हाळा लागलाय, बघूया जमलं तर जाऊया. दरवाजा उघडणं, लाईट नाही पहिलंच. काची भाजी बनवली का?
चवळीच्या शेंगाची.
पप्पा पैसे द्या.
हां हां हां, काय देऊ,
काही नाही, काही
काय देऊ सांग की. सकाळी 10 रुपये दिले तुला.
नाही. जा
तू आज समजू नको, तुला व्हिडिओमध्ये मारणार नाही मी. व्हिडिओमधला धुवून काढून धुवून.
जा. मम्मी.
हो, मी नाही, पप्पा म्हण. काय म्हण?
सागर लोणच्याची बरणी आणते दादू.
तुम्हाला आहे ना लग्नापर्यंत, लग्नाला लग्न लग्न झालं तरी मारतो मी तुम्हाला दोघाला, सागरला आणि तुला.
तर कोणी मारत नाही.
तुमचं लग्न झालं ना तरी मारन तुम्हाला, लक्षात ठेव.
तारी जिंदगी झाली.
<laughs>
नाही.
मारील ना? हां
दादू, ते लोणच्याची बरणी आण.
चल. आणि इकडे बघा, ते बघा चिपकवलं का रे?
मोठ.
हे बघा, हे फोल्डर किती दिवस झाले आणून? हा 1200 रुपये घातले याच्यामध्ये आणि किती दिवस झालं लगेच फोल्ड बघा. काल काल का परवा दिवशी पाळलं वरून, याच्यावरून पाळलं मशीनहून, इथं मशीनहून खाली पाळलं म्हणे. हे बघा इथं फुटलं हे बटन बिट
त्या हवेनं उडायसारखं आणलंय तसं.
बटन बिटन हे झालं ते.
हेच हवेनं उडून जाते, हवा सुटली की.
घरात हवा येते का ग?
हा, घरात हवा येत नाही का?
पप्पा पप्पा पप्पा
हां
दाखवते मी एक दिवस तुम्हाला हवा.
पप्पा पप्पा फटली.
हां हां, शांत बस, शांत बस. चल जे वाढ का.
मम्मी, मला जेवायचं होतं पण चपातीच नाही.
ते लोणच्यात आण.
चला या जेवायला, भाकरी आणि शेंगाची भाजी खूप छान. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का
मम्मी,
सुरी आण.
आम्ही
लस आणू लस.
सुरीन चमचा आण.
आणि रस पण आण.
रसच नाही.
संपला.
छुरी थांबत जात.
आणि आम्ही बहुतेक शनिवारी किंवा सोमवारी
माझी अरे पडलं ये मेली.
जायचा विचार आहे, बघू काय होतं काय माहिती. तर व्हिडिओ टाकणारच आम्ही गेलो तर. चला या जेवण करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन असेल. आता जेवण करतो मी.
पडलं ये.
तुला चमचा आण म्हणलं तर सुरी आणून दिला. काऊन पण?
असंच मारलं मारलं का रे?
पुन्हा एकदा धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.